आज आपण रताळ्याचे गुलाबजामुनची रेसिपी करणार आहोत. हे गुलाबजामुन इतके सुंदर होतात, एकदा तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये अवश्य करून पहा. तर हा गुलाबजामुन इतका असा एकदम स्पॉन्जी होतो की नाही मिल्क पावडर घातल्यामुळे. हो, हा बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते, किती सुरेख झाला आहे बघा, किती सुंदर एकदम असा रसरशीत झाला आहे की नाही. तर आजची आपली ही रेसिपी आहे रताळ्याचे गुलाबजामुन. नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, तर मी आज दुसरी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आज आहे, काल मी तुम्हाला उपवासाचे खाव्याचे गुलाबजामुन दाखवले होते, तर आज मी तुम्हाला रताळ्याचे गुलाबजामुन बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे रताळे उकडून घेतले आणि खिसणीने खिसून घेतलेत मी. आणि त्याच्या पुढचं साहित्य लागणार आहे आपल्याला एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी. आणि हे आहे साबुदाणा भाजून पावडर केली, एक चमचा आपल्याला पावडर लागणार आहे. सोड्याऐवजी ही साबुदाण्याची पावडर घालायची, सोडा घालायचा नाही. आणि एक चमचा वेलची पूड, बस एवढं साहित्य लागते. आणि मी कढईमध्ये हे तळण्यासाठी गुलाबजामुन तेल घेतले. सुरुवातीला मी काय करते, पातेल्यामध्ये एक वाटी साखर घालून घेते आणि एक वाटी पाणी घालते मी ह्याच्यामध्ये. आता एक वाटी साखर, एक वाटी पाणी घालून ह्याचा पाक बनवून घेते आणि ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घालून मी ह्याचा गोळा बनवून घेते. आता हा जो मी रताळ्याचा खीस घेतला ना, त्याच्यामध्ये मी आता बसेल तशी मळून बघणार मी ह्याचा गोळा आणि लागेल तसे मी ही मिल्क पावडर ह्याच्यामध्ये घालणार. आणि मी ह्याच्यामध्ये एकच चमचा, फक्त एकच चमचा साबुदाण्याचे पीठ घालायचे आपल्याला, जास्त घालायचं नाही, मिल्क पावडर जास्त घालायची. तर हा बघा, हा असा गोळा घट्ट बनवून घेतला आहे मी. मी अर्धी वाटी मिल्क पावडर मला लागली. माझ्याकडे छोट्या साईजचे रताळे होते, मी 3 रताळे घेतले. तर असा बघा हा गोळा बनवून घेतला आहे मी आता. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा, छोटा आहे माझा चमचा, अर्धा चमचा तूप घालून घेते आणि थोडंसं मी हाताला लावण्यासाठी इथे थोडंसं ताटात घेतले तूप. तर ह्याचे मी गोळे बनवून घेते. तर हे बघा, मी अशा प्रकारे गोळे करून घेतले आणि गोळे ह्याच्यामध्ये मी आता तळायला पण ठेवलेले आहेत. तर अशा कलरवर आपण आता गोळे हे तळून घेतो. बघा किती सुरेख दिसते बघा गुलाबजामुन, कलर किती छान आले बघा. आपला आता पाकही बनवून तयार आहे आणि गुलाबजामुन हे तळायला पण ठेवले आणि हे तळून झाले. तर मी एक ट्रिक सांगते, रताळ उकडायला पाण्यामध्ये कधीही घालायचं नाही. पाण्यामध्ये घातलं की मिल्क पावडर जास्त लागते. तर काय करायचं, आपण आळूची वडी उकडायला कशी ठेवतो खाली पाणी ठेवून चाळणी, तसे रताळे उकडले ना मिल्क पावडर कमी लागते आणि रताळ्याचा जास्त स्वाद खाताना लागतो. आणि हे आहे आता तळलेले. तर मी अजून एक ट्रिक सांगते, गुलाबजामुन कधीही पाकात सोडताना गुलाबजामुनला काय करायचं, असं एक दोन वेळा असं चाकूनी छिद्र पाडून घ्यायचे एक दोन, जर झटपट आपल्याला मुरायला पाहिजे असेल तर. तर असं काय करायचं, एक दोन वेळा असं गुलाबजामुनला चाकूनी छिद्र पाडून घ्यायचं आणि पाकामध्ये सोडायचे. 10 मिनिटात गुलाबजामुन मस्तपैकी मुरतात. तर हे बघा, मी सगळे गुलाबजामुन पाकात टाकून घेतले. पाक पण गरम आहे आणि गुलाबजामुनही गरम आहे. तर आता मी काय करते, 10 मिनिटासाठी झाकून ठेवते गुलाबजामुन. हे गुलाबजामुन 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत आणि मी 10 मिनिटांनी परत तुम्हाला एक तोडून दाखवते. तर हे बघा, मी 2 तास मुरण्यासाठी ठेवले होते. त्याच्यात आता मी एक गोळी घेऊन तुम्हाला तोडून दाखवते. बघा, गोळी बाकीची आपण झाकून ठेवतो. बघा, ही गोळी मी आता तुम्हाला तोडून दाखवते कशी झाली. बघा, एकदम असं एकदम स्मूथ झाली. अजून गरम आहे. हे बघा आता कशी झाली, रताळ्याची वाटती का बघा, ही किती सुरेख झाली बघा, एकदम असं ज्युशी झाली, असं रस खाली पडतोय रस त्याच्यात, इतकं त्याच्यामध्ये रस शोषून घेतला आहे. तर ही आज उपवासाची रताळ्याची गुलाबजामुनची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.